चाळीसगावसह महाराष्ट्रभरात विधानसभेच्या निवडणुकीचे रणधुमाळी चालू असून उमेदवारांचा प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. अशा परिस्थितीत चाळीसगाव तालुक्यातील पिंपरखेड येथील गोरखपूर तांडा येथे महाविकास आघाडीच्या प्रचार रॅलीमध्ये गावातील लोकांनी महायुतीचे उमेदवार मंगेश चव्हाण यांच्या नावाची "एकच वादा मंगेश दादा" अशा जोरदार घोषणाबाजी करत महाविकास आघाडीच्या उमेदवारांना तसेच त्यांच्या कार्यकर्त्यांना चांगलाच विरोध केल्याचे चित्र दिसून आले. यावरून जनतेचा महाविकास आघाडीच्या उमेदवार उन्मेष पाटील यांचेवर रोष व्यक्त करण्यासाठी गावातील नागरिकांनी "एकच वादा मंगेश दादा" घोषणा करीत त्यांना तात्पुरता चांगला धडा शिकवला असून येणाऱ्या 20 तारखेला मतदानातून जनता यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही याची आता खात्री आता होऊ लागली आहे.
बाजूला रे साहेब उभे.
मंगेश दादा।
एकच वादा, एकच वादा, एकच वादा।
घणो लोई रेड मेलो छ।
अरे, अरे, मोठी भाई, तार कारण 150 मतदान बोल मेलो तू, तार कारण। निवड। तारमुळे वर लाईट
गोरूर चपला होता होतो काय तम, गोरूर चपला। गोरूर चपला होता होता।
मोरसिंग भाई करे समाजेती गद्दारी करे।
साप्ताहिक बसवभूमिकासह PBN 24 न्यूजसाठी संपादक विजय गवळीसह तालुका प्रतिनिधी कुशाल मोरे, चाळीसगाव.